आमदाराचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी गद्दारी करणाऱ्या आमदाराचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी गद्दारी करणाऱ्या आमदाराचा.
दोन तीन दिवसापूर्वी या तालुक्याचे आमदार किरणजी लहामटे यांनी स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्यावर टीका केली, ती अतिशय निंदनीय आहे. या तालुक्यामध्ये असं सहन होणार नाही. आमदारांनी जाहीर माफी माफी मागावी असं आम्हाला वाटतं, कारण अशोकराव भांगरे, कैलासवासी अशोकराव भांगरे या तालुक्याचे लोकनेते होते. त्यांनी सहा वेळा पराभव पत्करला या तालुक्याच्या कामासाठी, म्हणून त्यांच्या मागं जनता आहे, लोक आहेत, म्हणून या आमदाराला सहन होत नाही, म्हणून या आमदाराचा निषेध केला पाहिजे. या तालुक्यामध्ये अशोकराव भांगरेचं मोठं काम होतं. गरिबांना काम मिळालं पाहिजे, रोजगाराला काम मिळालं पाहिजे, गरिबाचे काम झाले पाहिजे. सतत संघर्ष केलेला आहे अशोकराव भांगरेंनी, म्हणून या अशोकराव भांगरेला आम्ही लोक मानतो. ते गेले, स्वर्गीय झाले, परंतु त्यांच्या मागे कोणतरी वारसा आहे. त्या वारसाला पुढे काढण्यासाठी लोक आता पुढाकार घेत आहेत, म्हणून या आमदाराला सहन होत नाही, म्हणून आमदाराचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो.
आज आम्ही सर्वांनी आमच्या सर्वांचे नेते कैलासवासी अशोकरावजी भांगरे साहेब या साहेबांचा दोन हजार एकोणावीसच्या परिवर्तनामध्ये सिंहाचा वाटा राहिला. त्यावेळेला सर्व आदिवासी बांधवांना एकत्र घेऊन एकास एक लढत करण्यामध्ये स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेबांनी पुढाकार घेतला आणि त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्वांना एकत्रित करून एकास एक लढत केली. त्यावेळेचा जर दोन हजार एकोणीसचा जर काळ आठवला, त्या परिवर्तनामध्ये डॉक्टर किरण लहामटेंना त्यावेळेला उमेदवारी दिली गेली, परंतु इलेक्शनच्या अगोदर ज्या वेळेला पहिली सभा आमचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा ज्या वेळेला बाजारतळावरती झाली, त्या सर्व सभेचं नियोजन लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेब आणि त्यांच्या कुटुंबानं केलं होतं. त्यावेळेला ह्या डॉक्टर किरण लहामटेंची अवस्था या तालुक्याला माहिती आहे का? ह्या माणसाचं कुठलंही सामाजिक योगदान नसताना डॉक्टरकीचा पेशा करीत असताना राजूरची झेडपी असेल, सातेवाडीची झेडपी असेल, ह्या दोन्ही झेडपींमध्ये अशोकरावजी भांगरे साहेबांनी पुढाकार घेऊन त्यांना निवडून आणलं. त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांनी शब्द टाकला आणि त्यानंतर एकास एक करून सुद्धा या डॉक्टर किरण लहामटेंना या तालुक्याचा आमदार करण्यासाठी सिंहाचा वाटा लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी केला. परंतु मित्रांनो, इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या आमदार साहेबांची एवढी मजुरी वाढली का गावागावामध्ये जाऊन सांगायला लागले की मी कुठल्याही चिन्हावरती असतो तरी सुद्धा मी निवडून आलो असतो. परंतु तुमच्या सर्व गोष्टीची कमतरता असताना सुद्धा ते सर्व झाकून नेण्याचे काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी केलं. अलीकडच्या काळामध्ये आम्हाला दुर्दैवानं आज हा निषेध करावा लागतोय का भांगरे साहेबांना जाऊन एक वर्ष सुद्धा पूर्ण झालं नाही आणि हा आमदार या लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांवरती कोतुळच्या सभेमध्ये खालच्या पातळीवरची टीका करतात, त्यांचं मतदानाचं मताधिक्य काढलं. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, हा लोकशाहीला मान्य akole तालुका आहे, इकडे मजुरी कुणाची चालत नाही, हा लोकशाहीला चालणारा हा भारत देश आहे. त्यामुळं हे यांची पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षे मी सोडून कोणी आमदार होणार नाही, ही मजुरी कदापि सहन केली जाणार नाही. मित्रांनो, ह्या कुटुंबांना एवढं योगदान भांगरे कुटुंबांना दिलेलं असताना सुद्धा अतिशय खालच्या पातळीची टीका परवाला त्यांनी त्या कोतुळमध्ये केली का भांगरे साहेबांना एवढं मतदान झालं, अमक्याला तेवढं मतदान झालं, पिचड साहेबांना तेवढं मतदान झालं. परंतु मित्रांनो, हे मतदान जर त्या दोन हजार एकोणीसच्या परिवर्तनामध्ये झालं असेल तर ह्या भांगरे साहेबांचं कुटुंब कुटुंबाचं योगदान आणि आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबद्दल महाराष्ट्र राज्य संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये सहानुभूतीची लाट तयार झाली आणि त्या लाटेवरती तुम्ही स्वार झालेत. परंतु मागे बघून वळण्याची ही आपली संस्कृती आहे का गेलेल्या माणसाबद्दल आपण कुठल्या प्रकारचा अपशब्द काढता कामा नये. परंतु ह्या माणसानं त्या भांगरे साहेबांबद्दल त्यांच्या बगल बच्चांच्या समोर वाईट वाईट भाषेमध्ये त्यांच्या कुटुंबाबद्दल बोललं जातं. त्यांच्या गाडीमध्ये बसणारे हे तीन चिंपाट त्या साहेबांच्या कुटुंबावर आणि त्यांच्यावरती नाना प्रकारच्या कमेंट केल्या जातात. यांच्यावाले तुम्हाला मी एक सांगतो, या तीन चिंपाटांना या भांगरे कुटुंबावरती भविष्यात सुद्धा अशा घाणेरड्या प्रकारच्या जर कमेंट जर केल्या आणि काही जर केलं तर तुम्हाला इथं गय केली जाणार नाही. हा भांगरे साहेब आणि ह्या हा तालुका तुम्हाला कदापि मान करणार नाही. तुम्ही बुटं उचलण्याचे आणि त्यांच्या शाली गोळ्या करण्याचे, दरवाजे उघडण्याचं काम जे करतात त्यांना मी सांगू इच्छितो का मुंबईवरून आणि पुण्यावरून राजकारण चालत नाही, इथं लोकांमध्ये राहून राजकारण करावं लागतं आणि समाजकारण करावं लागतो. आणि ह्या आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आम्ही कार्यकर्ते या आमदारांचा निषेध करतो आणि प्रथमतः मी या आमदारांना सूचित करतो का यांनी थोड्याच दिवसामध्ये आदरणीय भांगरे साहेबांची यांनी माफी जर नाही मागितली तर याही प्रकारे याही पेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या akole तालुक्यामध्ये उभारलं जाईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब यांचं खऱ्या अर्थाने आज म्हणजे सात ते आठ दिवस बाकी असताना त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या आणि या दोन हजार एकोणावीसला ज्या म्हणजे ज्याची लायकी नाही अशा माणसाला आमदार केले या तालुक्यातील जनतेने. आणि या स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब असेल, मारुती मेंगळ असेल, मधुकर तळपडे साहेब असतील, त्यानंतर सतीशदादा असतील आणि तालुक्याची जनता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, पण या त्या आमदाराला विजय मिळाला हे बसू शकलं नाही. ज्या माणसानं चाळीस तीस वर्ष विरोधी पक्ष जिवंत ठेवला, एक विरोधी भाग जिवंत ठेवलं, पण या माणसाला एक सत्तेमध्ये जाण्यासाठी मोह आवडलं नाही आणि त्याच्या मागे जे फिरणारे कार्यकर्ते काही असतील त्याच्या बळावर हा काही बोलायला लागला, पण त्याला हे कुठं माहिती आहे, अरे तुझ्या कार्यकर्त्यांच्या जीवावर तू बोललो नको. असं बी जनमत हे भांगरेच्या परिवाराच्या बाजूने, कारण भांगरे परिवाराने या चाळीस पस्तीस वर्षे या सामाजिक सामाजिक जीवनातून या राजकीय जीवनातून खूप मोठी एक सहानुभूतीची लाट कामं उभे केले. तू जे भांगरे साहेबांचं जे काम आहे तेवढं तुझं वय सुद्धा नाही आणि तुझं वय सुद्धा कमी, एवढं मोठं काम या भांगरे साहेबांनी उभं केलं की भांगरे परिवारात आहे. त्यामुळे तू बोलताना जरा विचार कर आणि ते काय बोललाय ते मागे घे आणि मतांचं राजकारण आम्हा जनतेला शिकू नको किंवा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना भांगरे परिवाराला शिकू नको. कारण जर तू खरंच तुझ्या काही जनमतात होतं तर खरेदी विक्री संघ असेल किंवा बाकीचे कारखाना तुझा काय दूध संघ काय गेला मग आणायचा ना दूध संघ, एवढं जनमत तुमच्या होतं तर हे नगरपंचायत गेली, हे सगळं सहन करणार नाही. आणि जर तू असं बोलत राहिला तर एक दिवस तुला अडून आम्ही तुझ्या कानाखाली दिल्याशिवाय राहणार नाही. ही आमदारकीचा गैरवापर करू नको, जे पद आहे ना पदाचा बहुमान, पदाचा अपमान करू नको. तू तुझ्या पदाचा अपमान करू राहिलाय म्हणजे आमदारकीचं महत्त्व तुला कळायला नाही. तुझ्या विचाराची पातळी कुठे आहे? हे विचार या तालुक्याला चालणार नाही. ही तालुका पुरोगामी विचाराचा तालुका आहे. या तालुक्यामध्ये कोणाचीही गुलामगिरी चालणार नाही. गुलामगिरी करू नका. तर कुठंतरी एक विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष असतं हे समजून घ्या आणि टीका करताना विचारपूर्वक टीका करा, एकमेकांचे मन जोखवण्यासाठी काम करू नका. कारण तुमच्या जर पूर्वजांच्या विषयी आम्ही मेलेल्या पूर्वजांच्या विषयी जर वाईट बोललं तुम्हाला राग येईल, तसं आमच्या देवावर तुम्ही भांगरे साहेब म्हणजे आमचं दैवत आहे, या दैवतावर तुम्ही आरोप केला हे आम्ही सहन करणार नाही. आणि जर तुम्ही बोलला तर यापुढे याद राखा, जे बोलला ते माघारी घ्या आणि त्यांच्यासोबत जे राहणारे कार्यकर्ते यांनी आम्हाला ज्ञान शिकू नका. तुम्ही कुठं होते दोन हजार एकोणावीसच्या पूर्वी? ते निवडून आल्यानंतर तुम्ही आले ना आम्हाला शहाणपणा शिकू राहिले, ते शिकू नका. तुमच्या नेत्या नेत्यासाठी किंवा पदासाठी किंवा गाडीवर बसण्यासाठी तुम्ही त्याची लाल करू नका. चुकीला चुकी म्हणायची तुमच्या धमक पाहिजे. जे चुकले त्याला चुकी म्हणा, जे बरोबर त्याला बरोबर म्हणा. एवढंच बोलून मी सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आणि शरद पवार गटाच्या वतीनं डॉक्टर किरण लहामटेचं करायचं काय, त्या मजूर आमदाराचं करायचं काय?
या तालुक्यामध्ये जर विरोध हा टिकवला असेल तो स्वर्गीय अशोकराव भांगरे यांनी टिकवला आणि हे जे सध्याचे आमदार आहे, हे आमदार अशोकराव भांगरे हयात नसताना त्यांच्यावर बोलत आहे, ते हयात असताना कधी त्यांच्यावर बोलले नाही. आणि आमदारांचा जो विजय झाला या विजयाचे शिल्पकार हे अशोकराव भांगरेच होते आणि आज ते त्यांच्यावर बोलत आहे. तर आम्ही सर्व राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते या आमदाराचा धिक्कार करतो आणि त्यांनी जी अशोकराव भांगरे यांच्यावर टीका केली या टीकेचा निषेध करतो आणि या आमदाराचा धिक्कार करतो आम्ही.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.